लातूरमधून एक दुर्दैवी बातमी समोर आली आहे. बार्शी रोडवरील 12 नंबर गेटजवळ एका तरुणाचा रेल्वेखाली येऊन करुण अंत झालाय. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करीत आहेत. 15 ऑगस्टच्या सकाळी 9 वाजताच्या सुमारास लातूर बार्शी रोडवरील 12 नंबर गेटजवळून एक रेल्वे जात असताना ही दुर्घटना घडली. एका अंदाजे 27 ते 28 वर्षाच्या तरुणाचा रेल्वेखाली आल्याने दुर्दैवी मृत्यू झालाय. रेल्वे अंगावरून गेल्याने त्याचे शरीर दोन तुकड्यांमध्ये विभागले गेलेत. या घटनेची माहिती मिळताच MIDC police तातडीने घटनास्थळी पोहोचलेत. त्यांनी मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनाकरिता विलासराव देशमुख शासकीय रुग्णालयात पाठविला आहे. दुर्दैवाने दुपारी 3:30 वाजेपर्यंत या तरुणाची ओळख पटलेली नाही. हा अपघात आहे की आत्महत्या हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस सर्व बाजूंनी या प्रकरणाचा तपास करीत आहेत आणि लवकरच या घटनेमागील सत्य समोर येईल अशी आशा आहे. या दुर्दैवी घटनेने लातूरमध्ये शोककळा पसरली आहे. पोलीस या तरुणाची ओळख पटवण्याचा प्रयत्न करीत आहेत. पुढील तपासानंतरच या घटनेचे खरे कारण समोर येणार आहे.